हात उलटे नाही, सरळ. वाका खालती, मागे. Four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen. आता डावा हात आपल्या डा- आवाज अगेन, आवाज करा, साऊंड. स्टार्ट. हात वरती, हात वरती. समजलं? पुन्हा अगेन. आता किक मारा.
अंतर्गत आयोजित सेल्फ डिफेन्स साठी आपण इथं जमलेलो आहोत. सेल्फ डिफेन्स म्हणजे काय? सेल्फ म्हणजे स्वतःचं स्वतः संरक्षण करणं आणि ते करत असतो वेळेस आपण आपलं संरक्षण कसं करता येईल. आपण एखाद्या अडचणीमध्ये सापडल्यानंतर तिथं कोणी नसते वेळेस, आपल्याला मदत करणारा दुसरं कोणी नसते वेळेस आपण
सध्याचे देशामध्ये स्त्रियावर आणि किंवा मुलीवर जे अतिप्रसंग घडत आहेत, त्या संदर्भात महाराष्ट्र शासनाकडनं मुलींना, शालेय मुली जे आहेत विद्यार्थिनी, त्यांना सेल्फ डिस डिफेन्स या संदर्भात पुढे माहिती देण्यासंदर्भात अ, गडचांदूर डिव्हिजनमध्ये आमचे S D P O Shri Yamawar साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज तेवीस तारखेला अ, गडचांदूर, जिवती, पाटण, बारी, टेकामांडवा या पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ज्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना शिकतात त्यांना self defence, good touch, bad touch या संदर्भात माहिती देण्याकरता आमचे पोलीस अधीक्षक साहेब श्री रेड्डी साहेब यांनी ए पी आय श्री श्रीमती आपले एकरुके मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली टीम पाठवलेली होती आणि त्या टीमने बालाजी सेलिब्रेशन हॉल येथे आयोजित कार्यक्रमामध्ये मुलींना योग्य ते मार्गदर्शन केलेलं आहे आणि हे मार्गदर्शन उद्या पण करण्यात येईल.
आज या ठिकाणी गडचांदूर डिव्हिजनला सेल्फ डिफेन्सचा प्रोग्राम घेण्यात आलेला आहे. गडचांदूरमधील जेही काही पोलीस स्टेशन्स आहेत, जिवती, बारी, टेकामांडवा, पाटण आणि कोरपणा आणि प्रॉपर गडचांदूर, इथल्या जवळजवळ सहाशे ते सातशे मुलींनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि हा जो उपक्रम आहे तो पोलीस चंद्रपूर पोलीस विभागाकडून मागच्या एक वर्षापासून पोलीस सारथी हा उपक्रम राबवला जात आहे.
त्या उपक्र तो जो उपक्रम आहे, त्या उपक्रमांतर्गत आमची जी टीम आहे ही वेगवेगळ्या शाळा कॉलेजमध्ये जाते. तेथील मुलांना जे कायदेविषयक मार्गदर्शन आहे, सायबर अवेअरनेस असेल किंवा ट्रॅफिकचं असेल किंवा ड्रग्जविषयी असेल किंवा इतर काही असेल, त्याबाबत मार्गदर्शन तर करतेच, शिवाय त्या प्रत्येक शाळा आणि कॉलेजमधील विद्यार्थिनींना आपली तक्रार नोंदवता यावी याकरिता, त्यांना तक्रार नोंदवणे सोयीचं व्हावं याकरिता तक्रार पेट्यासुद्धा लावण्यात आलेल्या आहेत. आतापर्यंत जवळजवळ नऊशे तीस तक्रार पेट्या लावण्यात आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आमचा असा अनुभव आहे की विद्यार्थिनींचा रिस्पॉन्स पण आहे. जवळजवळ पन्नास ते साठ तक्रारी पण प्राप्त आहेत आणि त्या तक्रारींवर आम्ही गुन्हेसुद्धा दाखल केलेले आहेत. बऱ्याचदा आपण पाहतोय की जो उन्नावचं प्रकरण झालं, हैदराबादचं प्रकरण झालं, दिल्लीचं निर्भया प्रकरण झालं, असे काही प्रसंग मुलींवर ओढवतात की त्यावेळेला त्यांच्या आजूबाजूला मदतीला कोणी नसतं. अशा वेळेला त्यांना सेल्फ डिफेन्स करता यावं आणि त्यांनी स्वतः स्वतःची कशी काळजी घेतली पाहिजे, प्रेझेन्स ऑफ माइंड ठेवून त्यांनी स्वतःचं संरक्षण कसं केलं गेलं पाहिजे, यासाठी हा सेल्फ डिफेन्सचा प्रोग्राम आयोजित केलेला आहे. आतापर्यंत ब्रह्मपुरी डिव्हिजनला सेल्फ डिफेन्सचा प्रोग्राम दिलेला आहे, कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, वरोऱ्याला घेण्यात आलेला आहे, राजुरा डिव्हिजन झालेलं आहे. आजचं हे आमच्या सेल्फ डिफेन्स प्रशिक्षण सत्रातलं हे चौथं चौथं सत्र आहे. यानंतरही बाकीचे जे डिव्हिजन आहेत इथे सुद्धा हा अशाच प्रकारचा दोन दिवसीय सेल्फ डिफेन्सचा प्रोग्राम घेण्यात येणार आहे.
बालाजी सभागृहामध्ये मुलींसाठी सेल्फ डिफेन्स ट्रेनिंगचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्यामध्ये कोरपणा, जिवती आणि गडचांदूर विभागातील ज्या शालेय आणि कनिष्ठ महाविद्यालयीन विद्यार्थिनींना या ठिकाणी ट्रेनिंग देण्यात आली. अत्यंत चांगलं या ठिकाणी त्यांना ट्रेनिंग देण्यात आली आणि अशा प्रकारचे कार्यक्रम इतर ठिकाणी आयोजित करून मुलींमध्ये जे अत्याचार होत आहेत, लैंगिक अत्याचार होत आहेत, त्याविषयी जाणीव जागृती करणे समाजाचं चांगलं काम आहे. पोलीस विभागाने हा कार्यक्रम आयोजित केला, त्या सगळ्यांचं मी धन्यवाद मानतो.